ठाणे पूर्व कोपरी येथे मासळी विक्रेत्या आजींची दीड लाख रोखड ठेवलेली पिशवी अज्ञात पळवल्याची घटना घडली आहे मच्छी विक्री करत असताना त्या ठिकाणी आलेल्या मानलेल्या भावाशी बोलण्याकरिता थोडे बाजूला गेला असताना ते चोवीस वर्षाच्या चोरट्याने या ठिकाणी संधी साधली आणि या प्रकरणी कोपरी पोलीस ठाण्यामध्ये चोरट्याविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे कोलशेत येथे राहणाऱ्या नंदा सक्पाळ यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कोपरी सिद्धार्थ नगर येथे त्या आणि त्यांची सून मच्छी विक्रीचा व्यवसाय करतात रविवारी सात डिसेंबर रोजी नेहमीप्रमाणे त्या एकट्याच मासे मासे विक्री करत होत्या सोबतीच्या इतर महिला आल्या नसल्याने त्या एकट्याच होत्या मासे विकल्यानंतर त्यांचे पैसे त्या रोख स्वरूपात स्कॅनरद्वारे स्वीकारतात व सकाळपासूनच मासे विक्री स्कॅनरद्वारे शहाण्णव हजार तसेच रोख स्वरूपामध्ये दीड लाख रुपयांचा व्यवसाय झाला होता दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास तक्रारदार यांचा मानलेला भाऊ विनायक जाधव हा तेथे आला होता बाबाशी बोलण्याकरिता तर थोड्या बाजूला गेल्या त्यावेळी एका काळा शर्ट पॅन्ट घातलेला तरुण मासे विक्रीच्या ठिकाणी घुटमळत होता काही वेळानंतर पुन्हा मासे विक्रीच्या ठिकाणी आल्यावरती तेथे ठेवलेल्या बास्केटमधील पांढऱ्या प्लास्टिकच्या पिशवीमधील मासे विक्रीतून मिळालेल्या पाचशे रुपयांच्या तीनशे नोटांची पिशवीच गायब झाल्याचं आढळून आलं रोकडची ती पिशवी चोरीला गेल्याच्या तक्रारीत नमूद केलं असून कोपरी पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत याविषयी अधिक माहिती नंदा सकपाळ व तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र यानी प्रसार माध्यमांशी बोलताना दिली आहे नंदा शिवाजी सपपाळ या त्र्याऐंशी वर्षाचे आधी मासे विक्रीचा व्यवसाय करतात कोपरी परिसरात झाला होता साधारण ते दीड लाख रुपये म्हणजे पाचशे रुपये तीनशे नोटा होत्या ते तीनशे नोटा तो त्याने एका प्लॅस्टिकच्या पिशूट ठेवलेला आहे आणि ती पिशवी गुण तो अज्ञात पळून गेलेला आहे त्याचा तपास त्याप्रमाणे कुपरी पोरुष पद गुन्हा रजिस्टर नंबर आठशे चार ऑब्लिक पंचवीस भारतीय संहिता कायदा कलम तीनशे तीन, तीन कंस दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे सदर गुन्ह्याच्या तपासात आम्हाला घटनास्थळी मिळालेलं फुटेज आणि जो आहे तो खाना प्लॅटफॉर्म नंबर 10 आहे तिथून तो ट्रेन मुभाशी जाणार आहे एक पन्नासच्या वाशी जाणार आहे ट्रेन मध्ये बसलेत आम्हाला निष्पन्न झालेला आहे आणि आमची गुण शोधपत कुठच्या मार्गाते कुठच्या शोधपतच्या पाळतवर आहे लवकर धावून उघडते झाल अशी आम्हाला आशा आहे पन्नास वर्षापासून धंदा करते आणि रोज माझे काही लकी राह काय उधार मासे घेऊन जातात काय करतात पण कालच्या रविवारी माझ्याकडे एक जवळजवळ उधारी बिदारी मिळून एक दीड एक लाखाची कॅश होती तर ते बाजूला एक चोरटा फिरत होता त्याने येऊन ते पिशवी पळवून नेली आणि हे माझ्या आयुष्यात इथे प्रथमच झालेलं आहे दीड वाजताची होती ना दीड किड वाजताच्या मनाने हे मी माझी मुलं सर्व गेल्यावर विकणारी मुलं असतात दोन ती गेल्यानंतर मी पिशवी बाजूला बॅग ठेवली आणि पाठीमागे आली माझा भाऊ आला एक त्याच्याशी जरा मी बोलत उभी राहिली पाठ माझी वळल्यावर त्याने बास्केट मधून पिशवी उचलून निघून गेलो पळून गेला मुलं सर्व गेली होती मी एकटीच होते त्यावेळेला त्याने हे काम केलं ते म्हणाले पोलीस तपास चालू आहे म्हणाले आणि आम्ही साधारण ते ते सांगू का व्हिडिओ मध्ये बघितलेलं आहे आम्ही साधारण त्या मुलाला बघितलेलं आहे तो इथे सकाळपासून घुटमळत होता एक दोन वेळा माझ्याकडे पण माझ्या एवढं लक्षात आलं नाही तो मासे विक्री चौकशी कुठे काय ठेवते हे तो म्हणजे व्हिडिओत मी हे बघितलं आता माझे पैसे मिळावे एवढ्या कष्टाने मिळवलेले पैसे मिळावे